नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. margshirsh महिन्याची सुरुवात आता लवकरच होणार आहे आणि हा महिना अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या काळात या महिन्यामध्ये भगवान विष्णू, दत्तगुरू महाराजांनी लक्ष्मी देवीच्या कृपेसाठी उपासनेसाठी सर्वात शुभ काळ मानला जातो. या महिन्यात जर योग्य उपाय केले तर वर्षभर तुमच्यावर देवी कृपा राहील. आपण या व्हिडिओत बघणार आहोत margshirsh महिन्याची सुरुवात कोणत्या उपायांनी करावी, यामुळे आपल्या आयुष्यात राजयोग येईल आणि आपले आयुष्य बदलेल. तर margshirsh महिन्यामध्ये पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, आंघोळ करून शांत बसावे आणि ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणावा. या नामस्मरणाने मन प्रसन्न होतं आणि घरात दैवी शक्ती येतात. margshirsh महिन्यात देवघरात तुपाचा दिवा लावा आणि त्यात थोडी हळद टाका. यामुळे हा दिवा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करतो. संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोर दिवा लावा, तुळशीला प्रदक्षिणा घाला. हा उपाय केल्यास घरातील अडथळे दूर होतात आणि घरात शांती नांदते. margshirsh महिन्यात रोज दत्त नामस्मरण करा. गरजू व्यक्तींना दान करा. यामध्ये फळे, अन्न, कपडे तुम्ही कोणत्याही वस्तू दानामध्ये देऊ शकता. या दानाने दत्त महाराज प्रसन्न होतात. यामुळे तुमचे जीवन समृद्ध बनतं. रोज gurucharitra पारायण करा किंवा या ग्रंथातील एक अध्याय वाचा किंवा तुम्ही सात दिवसात एक पारायण अशी तुमच्या इच्छेने पारायण करा. दर गुरुवारी शक्य असल्यास एखाद्या व्यक्तीस जेवण घाला. ही दत्त महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे. या उपायाने दत्तगुरूंची कृपा कायम राहते आणि पुण्य मिळते. या व्हिडिओमध्ये सांगितलेले जर उपाय तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावाने केले तर तुम्हाला दत्तगुरूंची कृपा नक्की मिळेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.